नमस्कार. आज एक भव्यदिवस आदत हिंदकेसरी मैदान पार पडतंय अंगापूरकरांचं. आणि मित्रांनो, या मैदानात स- सर्वच गट म्हणजेच त्रेपन्न गट पाहून आले. आता लवकरच सेमीला सुरुवात होईल. मित्रांनो, या मैदानात सर्वांनाच एक प्रश्न पडला आहे, महाराष्ट्राचे लाडके प्रसिद्ध नामवंत विठ्ठल बोतकर यांचा तेजा या मैदानामध्ये पाहताना दिसला का? तर मित्रांनो, विठ्ठलांच्या नावाने जवळजवळ दोन ते तीन चिठ्ठ्या होत्या. तर आणि सर्वांनाच प्रश्न प- पडला होता की तेजा म या यापैकी एका गटामध्ये पाहताना दिसेल. तर मित्रांनो, तेजा या या मैदानामध्ये पाहताना नाही दिसला, पण विठ्ठलांची एक नवीन खरेदी गट क्रमांक पंचवीसमध्ये पाहताना दिसली. खरेदीचं नाव काय समज नाही, पण गट क्रमांक पंचवीसमध्ये तुम्ही पाहू शकता एस एस टीच लावला. त्याच्यासोबत पाय होता बाजी बाजी आणि विठ्ठलांची नवीन खरेदी गट पास होऊन सेमीसाठी पात्र आहे. तर नक्कीच या गाडीला सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. मित्रांनो, तुमचं मत काय आहे? विठ्ठलांची नवीन खरेदी आज गुलाल घेईल का? कमेंट करून नक्कीच सांगा. आणि आजच्या मैदानामध्ये तेजा पाहताना नाही दिसला. जर कोणाला तेजाबद्दल अपडेट असेल तर कमेंट करून नक्कीच सांगा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा काही एका नवीन अपडेट्स भन्नाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये.